ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. जामखेड तालुक्यामध्ये जलजीवन कामांमध्ये कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झालाय, तर अशा स्वरूपाच्या अनेक तक्रारी येत आहेत. त्यातच पोतेवाडी इथे एक अजब प्रकार उघडकीस आला. गावामध्ये तीव्र पाणी टंचाई असताना देखील पाणीपुरवठा योजनेच्या विहिरीवरती तीन विद्युत मोटारीच्या साह्यानं सरपंचांच्या शेतीला पाणीपुरवठा केला जातोय. शेती अगदी हिरवीगार आहे, तर गावामध्ये मात्र तीव्र पाणी टंचाई आहे. आणि त्यात विशेष भर म्हणजे जलजीवन पाणीपुरवठा योजनेच्या विहिरीच्या जवळच मनरेगा योजनेअंतर्गत स्वतःच्या विहिरीचं काम देखील सुरू आहे आणि तेही अगदी पाणीपुरवठा योजनेच्या पन्नास फूट अंतरावरच हे विहिरीचं काम सुरू आहे. तालुक्यातील पोतेवाडी इथे जलजीवन कामामध्ये मोठ्या प्रमाणात सावळा गोंधळ सुरू आहे. गावाच्या पाणीपुरवठा योजनेसाठी कोट्यवधी रुपयांच्या निधीमधनं पाणी पुरवठ्यासाठी नान्नज हद्दीमध्ये विहीर आणि तिथून पाईपलाईन करण्यात आली आहे. अद्याप हस्तांतरण बाकी आहे. सध्या गावात तीव्र पाणी टंचाई आहे. काही ठिकाणी खाजगी टँकर आहेत. पाणी टंचाई असताना सरपंच प्रवीण शिवाजी पोते यांनी पाणीपुरवठा विहिरीमधनं स्वतःच्या शेतामधील पिकाला पाणी सुरू केलंय. तसेच या विहिरीच्या पन्नास फूट अंतरावरच स्वतःच्या शासकीय योजनेमधनं घेतलेल्या विहिरीचं देखील काम सुरू आहे. शासकीय योजनेमधनं मिळालेली विहीर इतक्या जवळ कशी मंजूर करून दिली याकडे अधिकारी यांनी पूर्णपणे अर्थपूर्ण दुर्लक्ष केलंय. याबाबत गावामधील गणेश नामदेव सगळे यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी अहिल्यानगर यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय की सरपंच प्रवीण शिवाजी पोते यांनी अधिकाराचा गैरवापर केलाय.
सदस्यत्व आणि पद रद्द करण्यात यावं असं निवेदन देण्यात आलंय. तसेच निवेदनात म्हटलंय की सरपंच प्रवीण शिवाजी पोते यांनी गावास पाणी पुरवठा करण्यासाठी नुकत्याच आलेल्या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाईपलाईनचे पाणी मुख्य पाईपलाईनला जोडून स्वतःची शेती बागायत करण्यासाठी स्वतःच्या शेततळ्यामध्ये टाकून गैरवापर करत आहेत. त्यामुळे नागरिकांना पुरेसा पाणीपुरवठा होत नाहीये. शासकीय जलजीवन मिशन अंतर्गत विहिरीच्या अगदी जवळ अनुदान घेऊन पन्नास फूट अंतरावरती स्वतःची विहीर खोदली जाते. संबंधित विहिरीची आणि संपूर्ण जलजीवन मिशन योजनेची चौकशी करण्यात यावी. सरपंच प्रवीण शिवाजी पोते यांनी आपल्या पदाचा गैरवापर करून गैरवर्तन केलंय, म्हणून ते ग्रामपंचायत अधिनियम एक हजार नऊशे अठ्ठावन्नचे कलम एकोणचाळीस नुसार चौकशी करून अपात्र ठरत आहेत.
नमस्कार, मी बंडू उर्फ गणेश नामदेव सगळे, मुक्काम पोतेवाडी, पोस्ट नान्नज, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर. विषय संदर्भ असा आहे की पोतेवाडी जलजीवनची विहिरीचं शासनाने कोटभर रुपये दिलेत पोतेवाडी गावासाठी. या गावाला एक कोटीभर रुपये निधी देऊन सुद्धा काही कारणास्तव आणखी काही ते गावाला पाणी त्याचं दिलेलं नाही. तर आत्ता तर आपण व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे की पोतेवाडीच्या विहिरीच्या जलजीवनच्या विहिरीमध्ये चार पाईप आहेत आत्ता, म्हणजे चार मोटर आहेत. त्या चार मोटरामधून तीन मोटरा, एक जलजीवनची आपली ग्रामपंचायत झाली, पण राहिलेले तीन मोटरा उर्वरित कोणाच्यात, याची शासनाने चौकशी करावी. आणि सध्याच्याला असा पारा एवढा चढला आहे उन्हाचा की गावामध्ये प्यायला पाणी नाही, पाण्याची टंचाई. आणि तालुक्यामध्ये एक असं आहे की पोतेवाडी गावच असं आहे की एकदम टेकाडावर आहे. पोतेवाडी गावाला आमच्या गावाचे <clears throat> जमिनीमध्ये पाणी कमी, नान्नजच्या शिवारामध्ये जागा घेऊन शासनाने जागा घ्यायला आणि चार तीन साडेतीन ते चार किलोमीटर अंतरावर आपल्याला पा पाण्यासाठी पाईपलाईनचे मंजूर केली, तरी पण गावाला आणखी पाणी नाही. विषय <clears throat> मुद्दा दुसरा की गावामध्ये आत्ता सध्याच्याला जी पाईपलाईन गेलेली त्या पाईपलाईनला जोडून, मेन लाईनला जोडून सरपंचांनी त्यांच्या घरापाशी एक टाकी बांधली आणि त्या टाकीतनं पाणी त्यांच्या शेततळ्याला रात्रीचं जातं. म्हणजे गावाला पाणी सोडतात शासनाचा खर्च आणि सरपंच सरपंच पदाचा गैरवापर करून त्यांच्या शेतात पिकाला पाणी जाते. पोतेवाडी गाव असं एकतर पाण्याने दुष्काळानं होरपळून निघालेलं गाव आहे. गावाला काहीही पाण्याचा सोर्स नाही.
आत्ता टँकर चालू आहे आत्ता गावात. तहसील पंचायत समितीला तुम्ही जिथे जाता तिथं चौकशी करून अजूनसुद्धा ते बघ पहा, गावाला टँकर चालू आहे आता. तरी पण या कामाची जलजीवनचं काम एकदम निष्कृष्ट दर्जात झालं. त्या कामाची एक चौकशी केली तर शासनाचे आभार मानतो मी आणि आमच्या गावकरी पोतेवाडीचा नागरिक म्हणून मला न्याय द्यावा, म्हणजे मला म्हणजे आमच्या गावाला न्याय द्यावा.
एक मिनिट.
तसेच महाराष्ट्र राज्य रोजगार हमी योजनेअंतर्गत सध्या जी आपल्या शा शासनाचं अनुदान विहिरीचं म्हणजे आता सध्या वाटप चालू आहे, तरी जलजीवनच्या विहिरीपासून कमीत कमी पाचशे फूट चारशे फूट जे शासनाचा नियम अंतर आहे ते अंतर सोडून एक ते चार ते पाच गुंठे जमीन आहे. सरपंच सरपंचाच्या वडिलाच्या नावी, कुटुंबातल्यांच्या नावी आहे. त्या कुटुंबातल्याच्या नावी तेवढ्या चार पाच गुंठे जमिनीमध्ये त्यांनी विहिरीत अनुदान घेतलं आहे. ह्या विहिरीच्या अनुदानची चौकशी केली पाहिजे. ह्याचे अधिकारी कोण होते, ह्याला मंजुरी का दिली, कशी दिली, ह्याची पण चौकशी लागली पाहिजे. मागं पाठीमागं दिसतंय आत्ता पण विहीर खोदाय चालू आहे ती. ह्याचे मस्टर काढलेत, मस्टरला पण मी त्यांना बोललेलो आहे मस्टर काढू नका. इथून मागं सुद्धा बोललो होतो, हे खांदू नका, गावाला अडचण येणार आहे नंतर.
पन्नास पन्नास.
ते पन्नास फूट अंतरावरच विहीर आहे ती, विहिरीचं अंतर पण जास्त नाही. मग ह्या अधिकाऱ्याची पण चौकशी झाली पाहिजे की ह्यांनी काय केलंय नेमकं इथं.
याबाबत तुम्ही काही शासनदार केलेलं होतं?
माननीय मुख्य अधिकारी जिल्हा परिषद अहमदनगर यांना एक पत्र दिलेलं आहे आणि जिल्हा अधिकारी कार्यालय अहिल्यानगर यांना एक पत्र दिलेलं आहे. तर मुख्य कार्यकारी अधिकारी यांचं आपल्याला परत त्यांची पोच उत्तर म्हणून पण माझ्याकडे आलेलं आहे, त्याचे पुरावे आहेत, ह्याचे पण चौकशी करावी आणि पोतेवाडी गावाला न्याय द्यावा, एवढंच मी माझ्या म्हणण्यातून निष्पन्न करतो आणि गावाला न्याय मिळावा यासाठी अधिकाऱ्यांनी थोडी संभ्रमता घ्यावी आणि धन्यवाद.
मी पोतेवाडी गावचा रहिवासी, पोते नंदू महावीर. तर जे जलजीवन मिशन अंतर्गत जे काम केलं, नरेंद्र मोदीचा जो संकल्प होता हर घर में जल, तसंच वस्ती, तांडा आणि गाव या गावांना पाण्याची कधीही कमतरता बारा महिने बारा तास चालू राहावी यासाठी जी जलजीवन मिशन अंतर्गतची जी योजना चालू केली, हा नरेंद्र मोदींचा चांगला संकल्प. पण या संकल्पाचा काही ठिकाणी काही गावात तसेच माझ्या गावामध्ये दुरुपयोग चालू आहे. तरी या गावामध्ये जलजीवन मिशन मिशन अंतर्गतचं विहिरीचं काम आणि पाईपलाईनचं काम तरी पूर्ण झालं आणि एक दोन वेळेस पाणी सोडण्यात आलं. काही दिवसापुरतं पाणी सोडलं. आता सध्या उन्हाळा आहे, टंचाई खूप आहे. गावामध्ये जे जलजीवन मिशन अंतर्गतची विहीर झाली त्या विहिरीच्या शेजारीच नरेगा अंतर्गतमधनं एक पन्नास फुटावरती विहीर मंजूर करून देण्यात आली शासनामार्फत. तर मी म्हणतो, ज्यावेळेस पाणी टंचाई असते त्यावेळेस शासन एक पाचशे मीटर अंतरावरती असणारे विहीर, बोर तसेच कालवे या अंतर्गत अधिग्रहण करते व गावकऱ्यांना पाणी पुरवठ्याचं काम व्यवस्थितरित्या चालू ठेवतं. पण शासनाने यावेळेस असं का केलं की जलजीवन मिशन अंतर्गतची जी विहीर आहे त्या विहिरीच्या पन्नास फुटावर अंतर अंतरावरतीच दुसरी विहीर शेतकरी लाभार्थ्याला किंवा सरपंच यांच्या कुटुंबातच का मंजूर करून दिली? याच्यावरती सखोल चौकशी व्हावी व गावकऱ्यांना पाणी कधीही टंचाई न व्हावी यासाठी प्रयत्न करावे, हीच माझी पोतेवाडी रहिवासी नागरिक या हेतूनी संकल्पना आहे व नम्र विनंती आहे.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.